नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. मित्रांनो, आज एक मे महाराष्ट्र दिन. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र. तर आज मी आलेलो आहे आपली मराठी अस्मिता जागवण्यासाठी. होय, आज मी आलेलो आहे चित्रपट पाहायला, मराठी चित्रपट सुधीर फडके यांच्या जीवनावर आधारित असणारा हा पिक्चर. तर मी कसं आहे की तुम्हाला सांगतो की हा म्हणजे पिक्चर बघायला येतो मी इथे समजा थिएटरला, हिंदी पिक्चर बघायला येतो, मराठी पण पिक्चर बघायला येतो, पण जास्तीत जास्त मी मराठी पिक्चर बघायला थिएटरला येतो. आणि कसं होतं की हा सिनेमाचा आज ब्लॉग शूट करण्याचा उद्दिष्ट असा आहे की मी आज पहिल्यांदाच फर्स्ट डे फर्स्ट शो, म्हणजे समजलं का, फर्स्ट म्हणजे पहिलाच दिवस आणि पहिलाच शो पाहायला येतोय, त्याच्यामुळे हा मी ब्लॉग शूट करतो. आणि त्यासाठी मी आलेलो आहे मोरेश्वर चित्रमंदिर पेन येथे. आता मी निघालो आहे, बघा समोरच लाल परीने दर्शन दिलेलं आहे. आता पेनमध्ये आलेलो आहे मी. आणि आता मी आपल्या या बाजूला पार्किंग वगैरे आहे, काही टेन्शन घेण्याचं कारण नाही. आता चला, आता आपण संपूर्ण थिएटर वगैरे पाहून घेऊया. तर आता आपण जाऊया आणि सोबत माझ्या भाची आलेल्या आहेत, तुम्ही त्यांना ओळखत असाल. काय मूवी बघायला आलात?
हो.
कुठला?
सुधीर फडकेंचा.
सुधीर फडकेंचा. चला, मी पण आलेलो आहे बघायला. तर आता आपण पुढे जाऊया. मी तिकीट जे आहे ते ऑनलाईन बुक केलं होतं. बघूया असा कसा आहे बॉक्स ऑफिस. का आपण तिकीट जे आहे ते ऑनलाईन बुक केलं होतं, त्यामुळं कसलं टेन्शन नाही आहे. ऑनलाईन बुकिंग केलं तर टेन्शन नसतं, म्हणजे तिथे काही तिकीट वगैरे घ्यायला लागत नाही. आम्ही तिघांचं तिकीट आम्ही बुक केलेलं आहे आमचं. आम्ही तिघजण पिक्चर बघायला आलेलो आहोत. जाऊया आपण, जसं जसं पुढे जाऊया तसं तशी गंमत गंमत दाखवूया. कारण प्रत्येक थिएटरचं ब्लॉग बनतो, पण आमच्या पेनच्या थिएटरचा अजूनपर्यंत ब्लॉग बनलेला नाही. आणि मी स्वतःला एक भाग्यवान समजतो की या पेनच्या थिएटरचा ब्लॉग बनवण्याचं पहिलं भाग्य मला भेटलेलं आहे. बघूया आपण थोडा एरिया फिरूया. बघा, तुम्ही जर इथं आला, तुम्हाला पैशांची जर कमतरता असेल तर टेन्शन घेऊ नका. जवळच ए टी एम वगैरे आहे. कसं आहे की तिथे एक मस्त झाड आहे आणि त्या झाडावर मस्त चबुतरा वगैरे आहे. आता थोडी विश्रांती घेतो आणि नंतरच जातो, कारण आता वाजले सव्वा तीन आणि शो आहे साडेतीनचा. मग थोडं त्याची एंट्री सुरू झाली की आपण जाणार आहोत. चला तर आपल्या इथं वेल सुरू झालेली आहे आणि समोरच काका आहेत आपल्या नेहमीचे. अगदी या थिएटरशी ना माझं फार असं जुनं असं नातं आहे, म्हणून या थिएटरचा पहिल्यांदाच मी ब्लॉग शूट करत आहे. बघा, अगदी सुंदर अशा स्क्रीन वगैरे आहेत आणि आपण जर पाहिलं मस्त आहे. बरेच जण फोटोग्राफी करतात वगैरे.
तर इकडे स्क्रीन वन आहे आणि इकडे आपली आहे स्क्रीन टू. तर आज आपला जो शो आहे सुधीर फडके यांचा चित्रपटाचा, तर तो आपल्या स्क्रीन टूला आहे. बाजूला फूड कोर्ट आहे, पण आपण फूड कोर्टमध्ये नंतर येऊ, इंटरव्ह्यूला येऊ. तर चला आता पायऱ्या चढूया. थिएटरची मंडळी आहेत, दादा परिवार वगैरे. आणि चला आता आपण आतमध्ये आलो आहोत, अंधार दिसतंय, परंतु काही टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याकडे प्रो व्हिडिओ मोड आहे, आपण प्रो व्हिडिओ मोड चालू. आपण स्क्रीन टूच्या थिएटरमध्ये म्हणजे एंट्री केलेली आहे आणि समोर जे आहे ते आपली स्क्रीन आहे आणि बाजूला सीट आहेत. आपण बुक केली बघ ही तिकीट सीट, बसा. बघा अंधार आहे एकदम आणि थोड्याच वेळात आपला चित्रपट देखील चालू होईल. आणि मी जागेवर स्थानापन्न झाले जी बुक केलेली आहे, कारण कसं आहे की इथल्या ज्या सीट आहेत ना त्या मला पाठ आहेत, कारण गेली दहा वर्षे या थिएटरला येतो. म्हणजे पहिल्यांदा मी दोन हजार बाराला झालो होतो, पण दोन हजार चौदापासून मी नियमित येतो. आणि विशेष म्हणजे आपला मराठी चित्रपट आहे तो नेहमी पाहायला येतो. थोड्याच वेळात चित्रपट देखील चालू होईल, परंतु कसं तुम्हाला चित्रपट मी दाखवू शकत नाही आहे, कारण ते नियम नाहीत मला. कारण चित्रपट जर दाखवला त्याच्यामध्ये गाणं जरी दाखवलं किंवा म्युझिक जरी दाखवलं तरी कॉपीराईट लागू शकतो आणि माझ्या एवढ्या वर्षाची मेहनत पाण्यात जाऊ शकते. त्यामुळे आपण मेहनत पाण्यात घालू शकत नाही आहे. त्यामुळे आता आपण फक्त आता चित्रपटचा माणसं आनंद घ्यायचा आणि थोड्यात इंटरव्ह्यू वगैरे येईल तो. तर आता इंटरव्हल झालेला आहे आणि आता फूड कोर्ट आपण आलेलो आहोत. चला आता फूड कोर्ट आपण पाहून घेऊया. कसं आहे की आम्ही तिकीट ऑनलाईन बुक केला होता आणि फूड देखील ऑनलाईन बुक केलं, मुलं केलेलं आहे आणि आता टब भरला जातो. इकडे कसा इंटरव्ह्यू झालेला आहे. आता जो आपला नाश्ता आहे तो आपण नाश्ता घेतलेला आहे आणि जाऊया आपण आता परत आतमध्ये. बघा मी थिएटरचं दाखवतो तुम्हाला. चला आता परत आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचं आहे. छान असा घेतला आहे नाश्ता वगैरे मस्त.
दिखती है हमारी चमक, इसी के खिलखिलाती रौनक में आती है हमारी।
जरूर जरूर, पर उससे पहले इनको अपनी कंपनी का काम तो सीखने दे।
जी.
तर सायंकाळचे सव्वा सहा वाजले आहेत आणि आम्ही अ, जो आपला मूवी आहे, म्हणजे आपला मराठी चित्रपट जो आहे तो आपण पाहिला आहे. महाराष्ट्र दिनी हा चित्रपट पाहिला आहे. अ, कसं आहे की मोठे मोठे मल्टिप्लेक्स असतात, जसे की पी व्ही आर, आयनॉक्स, त्यांचे ब्लॉग बनतात, परंतु आमचं मोरेश्वर देखील काही कमी नाही. मला देखील अ, मोरेश्वर चित्रमंदिराचा, म्हणजे आपला मोरेश्वर चित्रमंदिर या थिएटरचा मला अ, बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवत होता. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.